केला विषय केला. माझी नवी मुंबई, माझी नवी मुंबई. जी एस पवार शाहू महाराज विद्यालय, hip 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 hip.
चला तर मंडळी, या गवळणी विठुरायाकडे काय गाऱ्हाणं मांडणार आहेत हे पाहूया.
आला पाच, आला पाच, आला पाच गवळणी, माझ्या वसुंधरेची सांगा कहाणी. मातीचे मोल आपल्या जीवनात फार, तिच्या विना नाही जीवनाधार.
नमस्कार, मी किशोरी आंबिये. अ, खूप बरं वाटतंय. हा वेगळा उपक्रम नवी मुंबई महानगरपालिकेने आज आयोजिला आहे आणि त्यासाठी मला हा एवढा मोठा सन्मान दिलेला आहे. मला खरंच खूप बरं वाटतंय, मला आनंद झालाय आणि ही छोटी छोटी मुलं त्यांच्यात मी अगदी लहान होऊन अगदी रमून गेले. खरंच अ, म्हणजे फारच अ, उत्कृष्ट सादरीकरण होतं हे सगळं आणि मी नवी मुंबई महानगरपालिकेचे विशेष आभार मानते की इतका चांगला उपक्रम त्यांनी शाळेतल्या मुलांना हा प्लॅटफॉर्म देऊन अ, अ, राबवलाय त्या आणि त्यासाठी मला जज जजिंगसाठी बोलवलं. खरी ही खूप मोठी जबाबदारी होती, पण मला खूप मजा आली. मला माझं लहानपण आठवलं.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने लहान मुलांच्या माध्यमातून स्वच्छता दिंडीचं जे आयोजन केलेलं त्याचं आता पारितोषिक वितरण झालं आणि लहान मुलांमध्ये स्वच्छतेची आवड निर्माण व्हावी, आपलं गाव असेल, राज्य असेल, देश असेल, त्या स्वच्छता अभियानच्या माध्यमातून या लहान मुलांच्या मनावर बिंबवण्याचं काम आज नवी मुंबई पालिकेने केलेलं आहे. आणि अतिशय मुलं स्वच्छता दिंडीचं, प्लास्टिकचा वापर टाळा आणि कागदी पिशव्यांचा वापर करा असे वेगवेगळे संदेश या लहान मुलांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून दिले. अतिशय चांगला उपक्रम पालिकेने घेतल्यामुळे मी पालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देते.
खरं तर आपल्या सर्वांना माहित आहे, आपली नवी मुंबई महापालिका स्वच्छतेबाबतीत देशामध्ये अग्रेसर आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीत एक नवीन नवीन उपक्रम राबवण्याचे आम्ही तर योजना केलेल्या आहे. त्यानुसार हा स्वच्छता दिंडीचा हा आपण कार्यक्रम घेतला होता. एक आषाढी एकादशीच्या धर्तीवर जशा विठ्ठलाकडे भक्तिभावाने जाणाऱ्या दिंड्या असतात, त्या पद्धतीने ही स्वच्छतेच्या दिंडीची संकल्पना आम्ही राबवली आणि जेणेकरून आषाढी एकादशीच्या दिवशीच आम्ही संपूर्ण शहरातून आपल्या शाळांना सहभागी करून घेतलं होतं. आणि याच्यामधून स्वच्छतेची दिंडी म्हणजे स्वच्छतेच्या दिंडीच्या माध्यमातून प्लास्टिक वापरू नका, ओला कचरा सुका कचरा वेगळा करा, कापडी पिशवीच वापरा, आपल्या जे कचरा आहे तो कचरा कुंडीतच टाका, इतरत्र कुठेही टाकू नका, हा संदेश आम्हाला द्यायचा होता. आणि मला निश्चित अभिमान वाटतो की ह्या आमच्या स्वच्छता दिंडीमध्ये जवळपास एक्क्याण्णव शाळांनी आणि या एक्क्याण्णव शाळांमधल्या चार हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या एक्क्याण्णव शाळांमधून आम्ही एकवीस शाळा अंतिम फेरीमध्ये निवडल्या होत्या आणि त्यामधून तिघांना बक्षिसं दिली आणि बाकीच्या पाच जणांना प्रोत्साहनात्मक बक्षिसं दिली. आणि या माध्यमातून पुढे आम्ही त्या विद्यार्थ्यांच्यासाठी जे कलागुण आहेत त्यांच्यासाठी एक अभिनयाच्या माध्यमाचं एक माध्यम त्यांच्या पुढे ठेवणार होतो. आणि यातून जे आपल्याकडे सुप्त कलाकार आहेत आपले दडलेले, त्यांना पुढे आणण्याचं पण काम एक वेगळं स्वच्छतेच्या पेक्षा आपण करतोय.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्रीडा व सांस्कृतिक विभागामार्फत आणि शिक्षण आणि घनकचरा विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने जो हा कार्यक्रम राबवला आहे, त्या कार्यक्रमाचं आज यशस्वी मला वाटतं नियोजन झालेलं आहे आणि ती पाठीवरची थाप तुम्हाला सगळ्यांना इथे आज ऐकायला मिळाली असेल. पूर्ण प्रयत्न केला होता की आपले जे नवी मुंबईकर आहेत त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म, आपलं एक भव्य दिव्य विष्णुदास भावेसारखं ऑडिटोरियम आहे आपल्या नवी मुंबई शहरात, ते प्लॅटफॉर्म त्यांना मिळवून द्यावं ही एक मनापासून एक संकल्पना होती आणि ती आज पूर्ण झाली. स्वच्छता आणि दिंडी ह्याचं एक चांगलं नियोजन आम्ही एकत्रितपणे आज इथे सादर केलं की सगळ्या विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच स्वच्छतेचे धडे गिरवता यावेत आणि त्यांच्यावरती ते संस्कार लहानपणापासून व्हावेत, तर आपला पुढच्या भविष्यातला नंबर पहिला हा कधीच हुकणार नाही. त्यामुळे आणि हा प्रयत्न आज मला असं वाटते तुम्ही सर्वां सर्व साक्षीदार आहात हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यामध्ये.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आनंद तर खरंच खूप छान आहे, पण याच्या मागचं सगळं यश बघायला गेलं तर आपल्या मुलांची, शिक्षकांची, त्याचबरोबर आपल्या पालकांची सुद्धा याच्यामध्ये मोठा सहभाग आहे. गेले पंधरा दिवस चाललेले हे जे काही प्रयत्न आहे त्या प्रयत्नाचा आज हे वारीचं आमचं गोड फळ आमच्या हातामध्ये आहे. नवी मुंबई महानगरपालिका क्रीडा आणि सांस्कृतिक विभागातर्फे दरवर्षी हे जे स्पर्धेचं आयोजन होतं, एक शिक्षक या नात्याने खरंच सांगताना आनंद होतो की आपल्या मुलांना की हा जो प्लॅटफॉर्म दिलेला आहे या मंचाचा, या स्पर्धेनिमित्त, हा खरंच वाखणण्यासारखा आहे. कारण जसं सांगितलं गेलं की हार जीत होतच राहते, पण ह्या स्टेजमुळे जो आत्मविश्वास आहे आपल्या मुलांमध्ये निर्माण होतो हा शेवटपर्यंत आहे. मी खरंच सगळ्यांतर्फे नवी मुंबई महानगरपालिकेचं खरंच त्यासाठी आभार व्यक्त करते. आमचं शाळा राजश्री छत्रपती शाहू महाराज विद्यालय, आमचं ब्रीद वाक्यच हे आहे की हो, हे शक्य आहे, परिवर्तन शिक्षणातूनच समृद्धीकडचं, त्याच्यातच मार्गातून की ही स्वच्छतेची दिंडी की खरंच किती गरजेचं आहे. आज आपण बघतो वसुंधरा संवर्धन किती महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये स्वच्छता, पर्यावरण म्हटलं तर त्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी कनेक्टेड आहेत. दिले गेलेले विषय हे खरंच वाखणण्यासारखे आहेत. गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी झालेली दिंडी स्पर्धा याचंही आम्ही प्रथम पारितोषिक विजेते होतो आणि आनंद आहे की याही वर्षी. पण सांगायचा एक अगदी मनापासूनचा उद्देश, ही जी स्पर्धा ज्या माध्यमातून राबवली जाते की दिंडी तुम्ही तुमच्या आधी विभागात दाखवा आणि नंतर मंचावरती सादर करा, की नुसतं मंचावर सादर नाही करायचंय, ते समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. हा जो आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचा जो आपला उद्देश आहे तो सर्वांनी खरंच यशस्वी करून दाखवला. पुन्हा एकदा आभार व्यक्त करते आणि आनंद तर नक्कीच आहे.